आपल्याला जीवन जगत असताना अनेक अडचणींचा आणि संकटांचा सामना करावा लागतो. या सर्व संकटातून मार्ग मिळवण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, परंतु कधीकधी आपण एवढे खचून जातो की काय करावे आणि काय करू नये हे समजत नाही. तर अशा परिस्थितीत तुम्ही स्वामी महाराजांची एक अशी सेवा केली तर नक्कीच यातून तुम्हाला मार्ग सापडेल. तर आपल्याला ही सेवा दर गुरुवारी करायची आहे. तुम्ही जी काही सेवा करणार आहे ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. बघा, असे काही स्वामी भक्त आहेत की त्यांना इच्छा असूनही स्वामी सेवा करता येत नाही. तर अशा स्वामी भक्तांनी फक्त गुरुवारी ही सेवा करायची आहे. गुरुवारी ही सेवा केल्याने त्यांना कोणतीही सेवा करण्याची गरज नाही. तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठे संकट असू द्या, कितीही मोठी अडचण असू द्या, तुम्ही जर गुरुवारी ही सेवा केली तर तुम्हाला नक्कीच यातून मार्ग सापडेल. गुरुवार हा दत्त महाराजांचा दिवस असतो आणि स्वामी समर्थ हे दत्त महाराजांचे अवतार आहेत. त्यामुळे गुरुवारी श्री स्वामी समर्थांची सेवा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तर दर गुरुवारी आपल्याला स्वामींची ही सेवा करायची आहे. ही सेवा कोणती करायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, कधी कधी असं होतं की आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असते, स्वामींचा फोटो असतो, आपला स्वामींवर विश्वासही असतो, परंतु वेळेअभावी किंवा कामामुळे आपल्याला स्वामींची सेवा करणे शक्य नसते. अशा वेळी तुम्ही स्वामींचे नामस्मरण करावे. नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. नामस्मरण करणे ही खूप मोठी सेवा आहे. बघा, तुम्हाला कोणतीच सेवा जमत नसेल तर तुम्ही फक्त नामस्मरण जरी केले तरीसुद्धा तुमच्या जीवनातील निम्मे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. ही सेवा तुम्हाला देवासमोर बसूनच करावी असे काही नाही. तुम्ही काम करत असताना सुद्धा नामस्मरण करून स्वामी समर्थांना प्रसन्न करू शकता. त्याचप्रमाणे स्वामींना लवकर प्रसन्न करून घेणारी स्वामींची एक सेवा आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही सेवा कोणती आहे ती म्हणजे आपण स्वामींची नित्यसेवा करत असतो. स्वामींची नित्यसेवा ही खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. बघा, ज्या घरामध्ये नित्यनियमाने स्वामींची नित्यसेवा होत असते अशा घरावर कोणतेही संकट किंवा अडचणी येत नाहीत. आणि जरी कोणतेही संकट अडचणी आल्या तरी स्वामी समर्थ त्यातून तारून नेतात. फक्त तुमचा स्वामींवर विश्वास असायला हवा. बघा, ही नित्यसेवा जर तुम्हाला रोज जमत नसेल तर तुम्ही किमान गुरुवारी तरी ही सेवा करायला हवी. बघा, ज्या लोकांना नित्यसेवा करणे शक्य नाही अशा लोकांनी गुरुवारी ही सेवा करायची आहे. तर या सेवेसाठी आपल्याला आपल्या जवळच्या स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये जायचे आहे किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर मंदिरात जाताना आपल्याला पिवळ्या वस्तूचे दान करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या स्वामी महाराजांसाठी नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचे आहे. बघा, मंदिरामध्ये जे कोणी गरीब लोक बसलेले असतील यांच्यासाठी आपल्याला पिवळ्या वस्तूचे दान करायचे आहे. यासाठी आपण केळी घेऊ शकतो किंवा कोणत्याही पिवळ्या वस्तूचे दान या दिवशी करायचे आहे. अगदी तुम्ही सहा केळी नेली तरीसुद्धा चालू शकेल. जशी तुमची आर्थिक परिस्थिती आहे त्याप्रमाणे तुम्ही या वस्तू दान करू शकता.
दान हे श्री स्वामी समर्थांना खूप प्रिय आहे, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आवर्जून तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे दान या दिवशी करायचे आहे. बघा, पूर्ण श्रद्धेने आणि निर्मळ अंतःकरणाने तुम्हाला ही स्वामींची सेवा करायची आहे. स्वामींच्या या सेवेमध्ये आपल्याला आणखीन एक सेवा करायची आहे. स्वामींच्या या सेवेमध्ये आपल्याला गुरुवारी ही सेवा करायची आहे. तर या सेवेमध्ये आपल्याला समर्थांचे श्री स्वामी समर्थ सारामृताचे पठण करायचे आहे. ही अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्हाला दर गुरुवारी ही सेवा करायची आहे. यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. स्नान वगैरे करून आपल्याला देवपूजा केल्यानंतर स्वामींच्या फोटोसमोर बसून ही सेवा करायची आहे. ही सेवा करताना आपल्याला आसन घेऊनच बसायचे आहे. देवासमोर तुम्हाला दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही धूपसुद्धा लावू शकता. ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. तर यामध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय पठण करायचे आहेत. जर वेळेअभावी किंवा कामामुळे तुम्हाला एकवीस अध्याय पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही किमान तीन तीन अध्याय तरी रोज पठण करायला हवेत. परंतु वेळात वेळ काढून तुम्ही दर गुरुवारी एकवीस अध्यायाचे पठणच करायला हवे. यामुळे तुमच्या जीवनातील जी काही दुःख आहे, ज्या अडचणी आहेत, जे विघ्न आहे ते नक्की स्वामी समर्थ कमी करण्यास मदत करतील. परंतु तुम्हाला श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे पठण करण्याआधी आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या अकरा माळी जप करायचा आहे. तुम्हाला अकरा माळी जप करणे शक्य नसेल तर किमान एक माळ तरी जप करायचा आहे. तुम्ही आठ दिवस सेवा नाही केली तरी चालेल आणि फक्त गुरुवारी जरी सेवा केली तरी सुद्धा स्वामी समर्थ तुम्हाला या सेवेचे फळ देतील. तुम्ही जर दर गुरुवारी एकवीस अध्यायाचे पठण केले, पारायण केले तर नक्कीच जीवनामध्ये तुम्हाला कधीच कोणत्या संकटाचा सामना करावा लागणार नाही आणि जरी संकट आले तरी स्वामी समर्थ त्या संकटावर तुम्हाला मार्ग दाखवतील. त्यामुळे ज्या स्वामी भक्तांना स्वामींची सेवा करणे शक्य नाही अशा स्वामी भक्तांसाठी दर गुरुवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही जर मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने ही सेवा केली तर नक्कीच या सेवेचे फळ स्वामी समर्थ तुम्हाला देतील. ही अत्यंत प्रभावी सेवा आहे, त्यामुळे दर गुरुवारी न चुकता तुम्हाला ही सेवा करायची आहे. आयुष्यातील कोणत्याही संकटातून स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. त्यामुळे आवर्जून तुम्ही श्री स्वामी समर्थांची ही सेवा करायला विसरू नका. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.